ठाणे जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी विधानसभा उमेदवार राजन विचारे आणि केदार दिघे यांच्या काल ईव्हीएमच्या तपासणी आणि पडताळणी प्रसिद्ध केलेल्या बातमीमध्ये समाधानकारक प्रक्रिया पार पाडली असं सांगण्यात आलं आहे. परंतु हा दावा साफ खोटा आहे, कारण निवडणूक आयोगाने नव्याने बनवण्यात सोपनुसार ईव्हीएम व्हीव्हीपॅट मशीनच्या ब्रंट मेमोरी मायक्रो कंट्रोलरची तपासणी व पडताळणी टेक्निकल प्रक्रिया न समजल्याने कार्यपद्धती कशी असणार त्याचे सादरीकरण तथा माहिती उमेदवार प्रतिनिधींना न दिल्याने दोन दिवसापूर्वी कार्यपद्धतीची लेखी माहिती द्यावी अशी पत्राद्वारे मागणीही करण्यात आली होती, परंतु ही माहिती अखेरपर्यंत दिली नाही. या प्रक्रियेसाठी उपस्थित न राहिल्यास मॉकपोल घेऊन मशीनमधील डेटा डिलीट करण्याची प्रक्रिया स्टॉपमध्ये करण्यात आलेली होती. यामुळे केवळ वखार महामंडळ तुर्भे नवी मुंबई येथे एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता होणाऱ्या तपासणी व पडताळणी प्रक्रियेच्या दिवशी ईव्हीएममधील डेटा डिलीट होऊ नये या भीतीने अधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार डायग्नोस्टिक चेकिंग हा पर्याय निवडून अर्ज भरून दिला. या प्रक्रियेमध्ये कोणाला किती मतदान झाले हे न दाखवता एकूण मतदान दाखवून मशीन बंद केल्या. तसेच प्रक्रिया पार पडत असताना एकशे अठ्ठेचाळीस ठाणे विधानसभा मतदार केंद्र क्रमांक अडुसष्टवरील व्हीव्हीपॅट मशीनमध्ये बॅटरी मिळाली. त्याचबरोबर व्ही व्ही त्याचबरोबर ईव्हीएम मशीन या सिम्बॉल लोडिंगच्या दोन मतदानाच्या दिवशी मॉकपोल मतदानाला सुरुवात करताना अशी तीन वेळा सुरू करावी लागते, परंतु ही मशीन चार वेळा सुरू झाल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे उमेदवार प्रतिनिधींनी आक्षेप घेतल्यानंतर फिजिबिलिटी रिपोर्टमध्ये निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांकडून नमूद करण्यास भाग पाडले व त्यानंतर ईव्हीएम मशीन स्ट्रॉंगरूममध्ये का मतदान केंद्रावरती चौथ्या वेळी सुरू करण्यात आली होती, त्याची सी सी फुटेज व कागदपत्रे देण्याची मागणी शिवसेना नेते राजन विचारे यांनी ठाणे जिल्हा निवडणूक आयोगाकडे पत्राद्वारे केली आहे.